भंडारदरा जलाशयाचं नामांतर करण्याचा निर्णय शासनानं घेतला असून भंडारदरा जलाशयाला आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असं नाव देण्यात आलं आहे. नामांतराबाबतचा शासन आदेश जलसंपदा विभागाने जारी केल्यामुळे तालुक्यातील जनतेची अनेक दिवसांची मागणी मान्य झाली. त्यामुळे माजी मंत्री पिचड आणि आदिवासी जनतेच्या लढ्याला यश आलं आहे. प्रवरा नदीवरील दोनशे सत्तर फूट उंचीच्या भंडारदरा धरणाचे बांधकाम एकोणावीसशे दहा ते एकोणावीसशे सव्वीस या काळामध्ये करण्यात आलं आहे. दहा डिसेंबर एकोणावीसशे सव्वीस रोजी तात्कालीन मुंबई राज्याचे गव्हर्नर लेसल सी विल्सन यांच्या हस्ते करण्यात आले होते. या धरणाला विल्सन यांचे तर भिंतीमागील जलाशयाला तात्कालीन मुख्य अभियंता आर्थर हिल यांचे नाव देण्यात आले होते. तेव्हापासून हे धरण विल्सन डॅम तर मागील जलाशय लेक आर्थर हिल म्हणून कागदोपत्री ओळखला जात होता. स्वातंत्र्यानंतर ब्रिटिशकालीन अनेक नावे बदलली गेली, मात्र भंडारदरा धरणाची नावे तीच होती. भंडारदरा धरणाला आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं नाव द्यावे अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं केली जात होती. राघोजी भांगरे या आदिवासी क्रांतिकारकाने इंग्रज राजवटीविरुद्ध केलेला उठाव आणि जुलमी सावकारशाहीविरुद्ध दिलेला लढा अकोले तालुक्याच्या गौरवशाली इतिहासातील सोनेरी पान आहे. तालुक्यातील देवगाव येथे जन्मलेल्या राघोजींना संघर्षाचा वारसा आपल्या पित्याकडून मिळाला होता. तरुण वयातच परिसरामधील आदिवासी तरुणांना संघटित करत त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारलं. इंग्रजांना त्यांनी सळो की पळो करून सोडलं होतं. तात्कालीन इंग्रज सरकारने राघोजींना पकडण्यासाठी चार हजार रुपयांचा इनाम लावला होता. सावकारशाहीविरुद्धच्या लढ्यामध्ये नगर, नाशिक, ठाणे, पुणे जिल्ह्यातील जुलमी सावकारांविरुद्ध छापे टाकून गहाणखते जाळून टाकली होती. जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांना पकडण्यात इंग्रजांना यश आले. एकतर्फी खटला चालवण्यात येऊन फाशीची शिक्षा त्यांना सुनावण्यात आली होती. दोन मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ठाणे मध्यवर्ती कारागृहात राघोजी यांना फाशी देण्यात आली होती. क्रांतीवीर राघोजी भांगरे मूळचे देवगाव येथील रतनवाडी गडाचे गडकरी खाडे आणि राघोजी यांचे नातेसंबंध होते. ब्रिटिश विरोधामध्ये लढाई आणि चळवळ याच परिसरात झाली. इंग्रजांना सळो की पळो करण्याचं काम राघोजी भांगरे यांनी केलं. त्यांच्या हयातीत जलाशय नव्हते, मात्र आदिवासी समाज आणि शेतकऱ्यांच्या योगदानाचे हे स्मारक आहे. जलाशयाचे नाव लेक आर्थर असे ब्रिटिश इंजिनियर यांचे नाव देण्यात आले होते. तर स्वातंत्र्यानंतर ब्रिटिश खुणा नष्ट करण्याचं काम सरकारनं ठरवलं होतं आणि तोच धागा पकडत आणि क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं नाव या भागाला कायमस्वरूपी राहावे अशी भावना माझी होती. त्यामुळे सरकारकडे सातत्याने मी आणि माजी आमदार वैभव पिचड आणि तमाम आदिवासी नागरिकांनी मागण्यांनी पाठपुरावा करून सरकारला भंडारदरा जलाशयाला क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचे नाव देण्यासाठी आग्रह धरला आणि त्याचा विचार करत राज्य सरकारने चार सप्टेंबर रोजी कायमस्वरूपी भंडारदरा जलाशयाला आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचं नाव देण्याच्या निर्णयामुळे देशातील राज्यातील आदिवासी समाज या निर्णयाचं स्वागत करून महायुतीचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना धन्यवाद देतो, अशी प्रतिक्रिया माजी आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड यांनी व्यक्त केली आहे.
तालुक्यात जन्मलेले आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचे भंडारदरा जलाशयाला नाव देण्याचा प्रस्ताव मी सरकारकडे केला होता आणि अनेक कालावधीनंतर सरकारनं काल निर्णय घेतला की भंडारदरा जलाशयाला वीर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे नाव देण्यात येत आहे. याचा मनस्वी मला आनंद होत आहे आणि याबद्दल मी नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मनापासून अभिनंदन करत आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पहिले स्मारक ठाणे जेलमध्ये करण्याचं भाग्य मिळालं आणि दुसरं भंडारदरा जलाशयाचं नाव वीर राघोजी भांगरे करण्याचं श्रेय मिळालं. याचा जीवनात मला फार मोठा आनंद आहे. तर तसेच तमाम आदिवासी समाजाला देखील याचा सार्थ अभिमान आहे. वीर राघोजी भांगरे यांचं कार्यक्षेत्र भंडारदरा परिसरात रतनवाडी गडावर होते, कारण रतनवाडी गडाचे गडकरी खाडे आणि राघोजी भांगरे नातेसंबंध होते आणि इंग्रजांशी लढाई राघोजी भांगरेंनी या परिसरात की केली होती. राघोजी भांगरे हयात असताना भंड ब्रिटिशांनी भंडारदरा धरण बांधलेलं नव्हतं. त्या त्या काळात मोकळी जागा होती, परंतु राघोजीचा चळवळ आणि लढा याच गावागावातनं केला आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध उठाव करण्याचं काम केलं. म्हणून राघोजी भांगरेच्या या परिस परिस परिसरातल्या परिचय आणि कार्यक्षेत्र होते. म्हणून ह्या कार्यक्षेत्रात ज्या ज्या राघोजी भांगरेने ब्रिटिशांशी लढाई दिली त्या कार्यक्षेत्रात राघोजीचं नाव कायम राहावं.
ही माझी मनातली कल्पना होती. नंतर ब्रिटिशांनी धरण बांधलं त्या जागेवर. धरणात ते गावं बुडाले जी राघोजीच्या कार्यक्षेत्रात होती आणि म्हणून ते जलाशयाला ब्रिटिशांनी British Arthur Lake Arthur Lake इंजिनियरचे नाव दिले होते. परंतु स्वातंत्र्याच्या नंतर ब्रिटिशाच्या गुलामगिरीच्या खुणा नष्ट करण्याचं सरकारनं ठरवलं आणि.
महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जो काही आदेश काढलेला आहे, या आदेशाच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब तथा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने असलेले आमचे नेते तथा उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आज जाहीरपणे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. जो दोन हजार एकवीस सालापासून आम्ही लढा उभारला होता का सातत्याने आम्ही या ठिकाणी भंडारदरा परिसरात गेलो तर त्याला येणारा पर्यटक हा आर्थर लेक नावाने त्या ठिकाणी संबोधलं जायचा किंवा विल्सन डॅम म्हणून संबोधलं जायचा. ज्या ब्रिटिशांनी खऱ्या अर्थाने या संपूर्ण देशावरती राज्य करत असताना याच भागातील गोरगरीब आदिवासींच्या जमिनी त्या काळी धरणासाठी हस्तांतरित केल्या किंवा त्या ठिकाणी काबीज केल्या, परंतु त्यानंतर देखील आजपर्यंत खऱ्या अर्थाने आमचा तो आदिवासी बांधव मनामध्ये या ठिकाणी एकच ध्यान घेऊन चालला होता का कधीतरी जे स्वातंत्र्य सेनासाठी स्वातंत्र्य सेनानी म्हणून लढलेले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे सातत्याने या ठिकाणी ब्रिटिशांच्या विरुद्ध लढा दिला आणि हा लढा देत असताना या तालुक्यातील नव्हे तर या देशातील जे काही जल जंगल जमीन ही आमची आहे हे सांगण्याचं त्या काळी धाडस केलं. परिणामस्वरूप त्यावेळेस आपण बघतो की त्यांना या बंडखोरीच्या विरुद्ध ब्रिटिशांनी फासावर देखील चढवलं आणि एवढं सगळं करत असताना देखील जे आमचे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आहेत ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी या जलाशयाच्या निमित्ताने ज्या मागा माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, काळू महाराज भांगरे यांनी सांगितलं का ज्यावेळेस हा स्वातंत्र्याचा लढा उभा केला तर स्वातंत्र्याच्या लढ्याच्या कारणामध्ये कामीमध्ये याच भंडारदरा परिसर असू द्या, रतनवाडी असू द्या, कोलटेंबे असू द्या किंवा मुदखेल असू द्या, या सर्व परिसरामध्ये लोकांना बरोबर घेऊन हा ब्रिटिशांच्या विरुद्धचा संघर्ष या ठिकाणी सातत्याने उभा केला. आणि या संघर्षातून कुठेतरी आज आपण बघतो की स्वातंत्र्य मिळालं आणि या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील आजपर्यंत आम्ही त्या जलाशयाला या ठिकाणी आर्थर लेक किंवा या ठिकाणी विल्सन डॅम हेच संबोधलं जायचं. आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्य सरकारने दोन हजार एकवीस पासून आमचा जो लढा चालू होता या लढ्यामध्ये वंदनीय पिचड साहेबांनी देखील या ठिकाणी तत्कालीन जलसंपदा मंत्री असू द्या किंवा नंतर दोन हजार बावीस साली ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यांनी पदभार घेतला, पदभार घेतल्यानंतर त्या काळी देखील वंदनीय पिचड साहेबांनी या ठिकाणी मागणी केली का या जलाशयाचं नामकरण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे झालं पाहिजे. या उद्देशाने खऱ्या अर्थाने हा लढा उभा केला होता. त्या लढ्याला आम्ही सर्व सातत्याने दोन हजार एकवीसचा उल्लेख या दृष्टिकोनातून करतो का दोन हजार एकवीस साली जी नऊ ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिन आहे, या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आम्ही त्या काळी दोन हजार एकवीस साली ही मागणी केली होती. तत्कालीन जलसंपदा मंत्री माननीय जयंत पाटील साहेब यांच्याकडे ही मागणी करण्यात आली होती का या जलाशयाला, या धरणाला नाव हे या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं दिलं पाहिजे. या उद्देशाने खऱ्या अर्थाने मला सांगायला आनंद होतो की कालच्या चार सप्टेंबर दोन हजार चोवीस साली या राज्य शासनाने, आपल्या या राज्य शासनाने या धरणाच्या जलाशयाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असं खऱ्या अर्थाने नामकरण केलेलं आहे. त्याबद्दल खऱ्या अर्थाने या सरकारचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहत असाल का जो खऱ्या अर्थाने या ठिकाणी पेसा कायद्याचा लढा आमचा या आदिवासी बांधवांचा उभा राहिला, या आदिवासी बांधवांच्या लढ्यामध्ये हे जे काही प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी मांडलेले होते ते प्रश्न शंभर टक्के या ठिकाणी सुटताना आणि गोरगरीब आदिवासी बांधवांच्या माध्यमातून, गोरगरीब शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न मार्गी लावताना सरकारकडून या ठिकाणी एक पाऊल पुढे आलेलं दिसतंय. त्याबद्दल सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.